नमस्कार. बहुजन पॅंथर पक्षाच्या वतीने विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू आहे. हे धरणे आंदोलन पॅंथर पुष्पाताई गजभारे, अध्यक्ष महिला आघाडी, तसेच जिल्हाध्यक्ष संजय राक्षसे हे करत आहेत.
मी संजय राक्षसे, बहुजन पॅंथर जिल्हा अध्यक्ष, मान्य माझ्या पुष्पाताई गजभारे महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष आहेत, यांच्या निदर्शनाच्या अंतर्गत आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये बहुजनाच्या हितासाठी, बहुजनाच्या सुखासाठी, बहुजनाच्या न्यायासाठी आणि बहुजनाच्या हक्कासाठी तमाम नांदेड जिल्ह्यातील सर्व जनतेच्या विशेष घटकातील मागण्याचं या आंदोलन मोर्चा आंदोलनाचं आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. गेल्या दिनांक वीस तारखेपासून आजचा दुसरा दिवस आहे. या तुमच्या माध्यमाच्या निमित्तानं मी प्रशासनाला हे सांगू इच्छितो की बळीरामपूर येथील मुख्य रस्त्यावरील आनंद कंट्री बार जो आहे, जे देशी दारूचा अड्डा म्हणल्या जाते, हा अड्डा बळीरामपूरच्या कमीत कमी पाच ते सात किलोमीटरच्या अंतराच्या पलीकडे हटवण्यात यावा, अन्यथा पॅन्थरच्या हिशोबामध्ये आम्ही आमच्या स्टाईलमध्ये आंदोलन करू. आणि या ब नांदेड जिल्ह्यातील जी तमाम जनता आहे, गोरगरीब जनता आहे, या लोकांना घराचे प्रॉब्लेम आहेत, आर्थिक प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर निराधाराचा प्रश्न आहे, सुशिक्षित बेकारांचा प्रश्न आहे, अनेक विविध घटकाच्या मागणीसाठी जी काही आम्ही आखणी केलेली आहे, या सगळ्या मागण्या मान्य प्रशासनानं कराव्या, अन्यथा जर त्यांनी नाही मान्य केल्या तर आम्ही आमच्या स्टाईलमध्ये पुढील प्रकरणे हाताळू.